मित्रांनो नमस्कार. आज दिनांक दहा नोव्हेंबर रोजी टीईटीचे जे काही दोन पेपर झालेले आहेत, तर त्या दोन पेपरमध्ये आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सामाजिक शास्त्र जे की गणित आणि विज्ञान याच्याशी संलग्न आहे किंवा त्याच्याशी ऑर मध्ये किंवा ऑप्शनल मध्ये हा सब्जेक्ट ठेवला आहे, कारण आर्टच्या विद्यार्थ्यांसाठी हा विषय कंपल्सरी आहे आणि जे काही सायन्सचे विद्यार्थी आहेत तर ते सायन्सची मेथड वाल्या विद्यार्थ्यांसाठी जो काही विज्ञान आणि गणिताचा जो काही पेपर आहे तर तो त्यांच्याशी रिलेटेड आहे किंवा त्यांच्यासाठी तो कंपल्सरी आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जो काही सामाजिक शास्त्र हा विषय जो आहे तर तो विषय साठ मार्कासाठी घेण्यात आलेला होता आणि त्यामागचे जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नामध्ये खूप डिटेल्समध्ये आणि खूप डीपली प्रश्न असे विचारण्यात आलेले नव्हते, तर अतिशय सोप्या पद्धतीचे प्रश्न त्यामध्ये विचारण्यात आले. परंतु त्यामध्ये आपला अभ्यास हा किती सखोल आहे यावरून त्याची जी काही काठिण्य पातळी आहे तर ती आपण समजू शकतो किंवा ठरवू शकतो. तर त्यामध्ये अधिकचा वेळ आपण न घालवता तर तो प्रश्न जो काही आहे तर त्यामध्ये थेट प्रश्नाकडे वळूया. तर त्यामधला जो काही पहिला प्रश्न विचारण्यात आलेला होता तर मित्रांनो हा जो काही सेट आहे तर त्या सेटमध्ये बी चा सेट त्याचे जे काही क्वेश्चनचे सिक्वेन्स आहे तर त्याच्यानुसार आलेला आहे. कदाचित मी प्रश्न क्रमांक एक म्हटलाय तर तो तुमचा हा जो काही प्रश्न आहे तर तो वेगळ्या पद्धतीचा असू शकतो किंवा वेगळ्या सिक्वेन्सना असू शकतो. त्यामुळं जे काही तुमचं प्रश्नपत्रिकेचं सेट आहे तर त्याच्याशी आपण रिलेटेड तुम्ही ते चेक करू शकता. तर त्यामध्ये हे जे काही मुघलकालीन चित्रकलेचा उगम डॅश डॅश चित्रकलेतून झाला तर असा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आला होता. पेपर सेट बी मध्ये हा एक्क्याण्णवा प्रश्न होता, कारण जर आपण बघितलं तर कदाचित तुमचा नेक्स्ट राहू शकतो, तर ते तुम्ही क्वेश्चनचा जो काही सिक्वेन्स आहे तर तो मला वाटते दुरुस्त करून घ्याल. तर त्यामध्ये जे काही करेक्ट आन्सर आहे तर ते चार पर्याय दिले होते, इराणी, ग्रीक, रोमन आणि युरोपीय. तर मुघलकालीन चित्रकलेचा उगम हा इराणी या चित्रकलेतून झालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. क्वेश्चन नेक्स्ट, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यामध्ये जेम्स वॅट त्यांनी स्टीम इंजिनचा शोध लावला, त्यानंतर एडमंड कार्टराईट यांनी यंत्रमाग, सॅम्युअल क्रॉम्प्टन म्यूल आणि जॉन के स्पिनिंग जेनी. तर हे दोन जे काही चार ऑप्शन त्यामध्ये दिलेले आहेत तर त्यामधलं पर्याय क्रमांक चार जे आहे तर ती चुकीची जोडी आहे, कारण जॉन के यांनी या स्पिनिंग जेनीचा शोध न लावता तर दुसऱ्या पद्धतीचा शोध लावला आहे, त्यामुळे त्याचं करेक्ट आन्सर ते नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, कामगार नेते व्ही सुबय्या डॅश डॅश या सत्तेच्या ताब्यातील भागाच्या स्वातंत्र्यासाठी कार्य करत होते. तर ते आहे त्याचं करेक्ट आन्सर डच, पोर्तुगीज, फ्रेंच आणि ब्रिटिश. तर त्याचं करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर तीन म्हणजेच फ्रेंच. या सत्तेच्या ताब्यातील भागाच्या स्वातंत्र्यासाठी जे काही कामगार नेते व्ही सुब्बय्या होते यांनी कार्य करत होते. प्रश्न क्रमांक चार, बहिर्जी नाईक हे हेर खात्याचे प्रमुख होते. तर प्रतापराव गुजर हे कशाचे प्रमुख होते? तर ते आहे पर्याय क्रमांक दोन त्याचं बरोबर, घोडदळाचे सरनोबत म्हणून त्यांना आपण ओळखतो किंवा त्यांच्याकडे ती घोडदळाची जबाबदारी देण्यात आली होती, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर दर्शवलेले बोधचिन्ह कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे आहे असं म्हटलंय आणि तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल की हे जे काही चित्र आहे किंवा बोधचिन्ह आहे तर ते राष्ट्रकुलाचं त्या आंतरराष्ट्रीय संघटनेचं चित्र आहे. कधी कधी ऑलिम्पिकचं असेल किंवा इतर अजून कोणत्या पद्धतीचे चित्र त्या ठिकाणी विचारू शकतात किंवा एखाद्या बँकेचं आहे, सार्क आहे, डब्ल्यू एम ओ आहे, डब्ल्यू टी ओ आहे, त्या सगळ्या गोष्टींचे त्या ठिकाणी चित्र देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये चार ऑप्शन दिले होते, सार्क, ब्रिक्स. तर या सार्क आणि ब्रिक्सचा जर आपण विचार केला तर त्या संघटनेचं जे काही चित्र आहे तर त्याच्यामध्ये त्यांचं नावाचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे ब्रिक्स जे आहे तर B R I C K S असं त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यामधून आहेत. तर त्यामध्ये याचे जे काही पर्याय करेक्ट आहे तर ते आहे ऑस्ट्रे पर्याय क्रमांक चार राष्ट्रकुल, हे याचं संघटनेचे ते चित्र आहे, बोधचिन्ह आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहावा आणि योग्य जोड्या जुळवा असं म्हटलंय. तर त्यामध्ये मी काल किंवा अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच की जे काही कोसल आहे, वत्स आहे, अवंती आहे आणि मगध आहे, तर यापैकी एक जरी करेक्ट आन्सर आलं तर आपल्याला ते जवळपास उत्तर त्याचं करेक्ट येऊ शकतं. तर त्यामध्ये क जे आहे अवंती हे उज्जैनी याच्याशी रिलेटेड आहे, पण आपण तसं एखादं एक जरी माहित असेल तर आपण ते शोधू शकतो. तर क च जे काही उत्तर आहे तर ते चार आहे आणि हे क च चार उत्तर हे पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतं, म्हणून त्याचा पर्याय क्रमांक जो आहे तर तो दोन आहे, म्हणून उत्तराचं दोन. त्यानंतर इसवी सनाच्या पहिल्या शतकात फुनान या प्राचीन राज्याची स्थापना डॅश डॅश या देशात करण्यात आली आणि याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार कंबोडिया. कारण चीन, थायलंड, म्यानमार या ठिकाणी तिची स्थापना करण्यात आलेली नव्हती, तर जी काही फुनान आहे तर जी कंबोडिया या ठिकाणी या देशात करण्यात आलेली त्याची स्थापना होती, म्हणून पर्याय क्रमांक चार. लीळाचरित्र हा ग्रंथ डॅश डॅश यांनी संपादित केला. तर यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं की चक्रधर स्वामी का म्हाइंभट. तर लीळाचरित्र हा जो काही ग्रंथ आहे तर तो मराठी भाषेतील पहिला ग्रंथ आहे जो की बाराव्या शतकामध्ये तो लिहिण्यात आलेला होता किंवा तो संपादित करण्यात आलेला होता आणि ते म्हाइंभटाच्या थ्रू तो करण्यात आलेला होता, म्हणून त्याचं जे काही पर्याय आहे तर त्याचा पर्याय क्रमांक आहे दोन. हडप्पा ही रावी नदीच्या तिथे वसलेली होती, तर हुलास ही यमुना नदीच्या त्या ठिकाणी वसलेली होती, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर परत योग्य जोड्या जुळवा, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे इंदोर, नागपूर, ग्वालियर आणि वडोदरा. तर नागपूरचे भोसले हे आपल्याला करेक्ट आन्सर माहिती आहे, म्हणजे ब च एक या कोणत्यामध्ये आहे तर पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे, तर त्याच्यामुळे हे त्याचं करेक्ट आन्सर आहे.
आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस हे दोनच त्याच्याशी रिलेटेड आहेत. परंतु या आझाद हिंद सेनेची जी काही स्थापना आहे तर ती रासबिहारी बोस यांचे ज्येष्ठ बंधू यांनी केली होती. आणि त्यानंतर रासबिहारी बोस यांच्या आझाद हिंद सेनेची स्थापना त्यांनी केल्याच्या नंतर जे काही तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझाद दूंगी दूंगा याचे जे काही स्लोगन्स त्यांनी केले होते ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केले होते. आणि त्याची जी काही आझाद हिंद सेनेची स्थापना झाल्याच्या नंतर त्यांनी पुढे त्यांच्या संघटनेमध्ये आले आणि त्यानंतर त्यांचं कार्य केलं. आणि त्यानंतर त्या सेनेमध्ये जे काही महिलांची भरती देखील त्यांनी केले करण्यास सुरुवात केली होती नेताजी सुभाषचंद्र बोस त्यांनी नंतरच केले. पण याचं करेक्ट आन्सर जे आहे तर रासबिहारी बोस म्हणजे पर्याय क्रमांक एक. प्लासीच्या लढाईत बंगालचा नवाब सिराज उद्दौला याचा पराभव झाला, कारण त्यामध्ये चार कारण त्या ठिकाणी दिले आहेत. मीर जाफर याच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात उतरले, हे त्याचे योग्य पर्याय होऊ शकत नाही. कारण नेक्स्ट पर्याय आहे मीर कासिम याने इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न केला, हे सुद्धा त्याचं करेक्ट आन्सर होऊ शकत नाही किंवा कारण त्याचं ठरू शकत नाही. रॉबर्ट क्लाइव्ह याने केलेल्या मुत्सद्देगिरीमुळे हा जो काही प्लासीची लढाई आहे तर त्यामध्ये नवाब सिराज उद्दौला याचा पराभव झाला, हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. आणि जो काही चौथं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे त्या कंपनीला बंगालच्या सुभ्यात दिवाणी अधिकारी मिळाले होते. हे तीनही पर्याय चुकीचे आहेत आणि त्यामधला जो काही तिसरा पर्याय आहे रॉबर्ट क्लाइव्ह याने केलेली जी काही मुत्सद्देगिरी आहे त्यामुळे या सिराज उद्दौलाचा पराभव झालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर विटाळ विध्वंसन या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन डॅश डॅश यांनी केले आणि त्यामध्ये चार लेखकांची नावे त्या ठिकाणी दिली आहेत. गोबा गोपाळबाबा वलंगकर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, शिवराम जानबा कांबळे आणि आप्पासाहेब पटवर्धन. तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आणि गोपाळबाबा वलंगकर हे दोन पर्याय याच्याशी रिलेटेड होऊ शकतात, परंतु त्याचं करेक्ट आन्सर जे आहे तर ते पर्याय क्रमांक एक म्हणजे गोपाळबाबा वलंगकर हे त्याचं करेक्ट आन्सर आहे, कारण यांनी विटाळ विध्वंसन या पुस्तकातून अस्पृश्यतेचं खंडन केलेलं आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. मिझोराम लालडेंगा हे बरोबर आहे. त्यानंतर नागालँड अंगाबी झापू फिजो हे सुद्धा बरोबरच आहे. आसाम हे प्रफुल्ल कुमार महंतो हे देखील जोडी बरोबर आहे. अरुणाचल प्रदेश संत हर हरचरण सिंग लोंगोवाल, परंतु हे जर आपण बघितलं तर ही चुकीची जोडी ठरू शकते, कारण जर संत हरण सिंग जे आहेत तर ते पंजाबशी रिलेटेड आहेत. जर अरुणाचल प्रदेशच्या ऐवजी पंजाब असेल तर ही देखील करेक्ट जोडी असू शकली असती, परंतु या ठिकाणी जी काही चुकीची जोडी ओळखा म्हटलं तर पर्याय क्रमांक चार जो आहे तर तो आपला करेक्ट आहे.
शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे फायर अँड फॉरगेट स्वरूपाचे जे काही क्षेपणास्त्र आहे तर ते अग्नी आहे. हा, कदाचित तुम्हाला नाग वाटत असेल किंवा पृथ्वी, पृथ्वी हे त्याच्याशी रिलेटेड होऊ शकत नाही, कारण ते फायर अँड फॉरगेट त्याच्याशी रिलेटेड नाही, नाग सुद्धा नाहीये. तर त्याच्यामध्ये करेक्ट जे आहे तर ते अग्नी आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. पुढीलपैकी कोणता कार्यक्रम सातव्या पंचवार्षिक योजनेशी संबंधित आहे? मग आपल्याला पाचवी पंचवार्षिक योजना महिला सबलीकरणाशी आहे, त्यानंतर सहावी, सातवी, आठवी, नववी असं जर आपण विचार केला तर जे काही आपण उखाजा, तर असे जे काही शॉर्ट ट्रिक्स आपण लक्षात ठेवतो, तर त्याच्याच बरोबर सातवी पंचवार्षिक योजना जी आहे तर ती दशलक्ष विहिरींची जी काही योजना याशी संबंधित आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हे त्याच्या नंतरची आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर त्याचं जे काही करेक्ट आन्सर आहे तर ते पर्याय क्रमांक चार हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य आधुनिक इतिहास लेखन पद्धतीमध्ये समाविष्ट नाही? शास्त्रशुद्ध पद्धती, मानवी कृतींचा संबंध दैवी घटनांशी जोडण्याचा प्रयत्न, मानव केंद्रित प्रश्न आणि विश्वासार्ह पुराव्यांचा आधार. तर करेक्ट आन्सर जे आहे तर पर्याय क्रमांक दोन, मानवी कृतींचा संबंध दैवी घटनांशी जोडण्याचा प्रयत्न हा त्याचा करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक नेक्स्ट, जंतर मंतर हे जयपूर या ठिकाणी असलेलं मैदान आहे, तर राणी की वाव ही पाटण गुजरात या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आपण दिल्ली हे देखील आपल्याला थोडंसं कन्फ्युज करणारा प्रश्न या ठिकाणी ते दिलेला आहे, परंतु त्याचं करेक्ट आन्सर आहे पाटण गुजरात. त्यानंतरचा प्रश्न नेक्स्ट आहे, गटात न बसणारे शहर शहर ओळखायचं आहे, तर त्यामध्ये योधे दिले, मालव दिले, क्षुद्रक दिले आणि लिच्छवी दिले. तर योधे, मालव आणि लिच्छवी हे एक एका गटात बसणारे शब्द आहेत, तर क्षुद्रक जो आहे तर तो या गटामध्ये बसू शकत नाही, म्हणून त्याचा पर्याय क्रमांक जे आहे तर ते तीन आहे. ब्रह्मगिरी, सोपारा, गिरनार, सहस्त्राम ही ठिकाणे कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत? तर ही एक ठिकाणे तर आहेतच, शिवाय ते सम्राट अशोकाचे शिलालेख या ठिकाणी ते जास्त प्रमाणामध्ये सापडतात, म्हणून पर्याय क्रमांक एक जो आहे तर ते त्याचं करेक्ट आन्सर आहे. कारण सम्राट अशोकाचे जे काही स्तंभालेख आहेत परंतु त्या स्तंभालेखावर शिलालेख आहेत, म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक एकच हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. नागरिक म्हणून आपण भाषण व अभिव्यक्ती करू शकतो, शांततापूर्वक एकत्र येऊन सभा घेऊ शकतो, संस्था संघटना स्थापन करू शकतो, हे डॅश डॅश याचे उदाहरण आहे. तर ते आपल्या स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये, मूलभूत हक्कामध्ये ते येऊ शकतं, म्हणून ते त्याचं पर्याय क्रमांक दोन जे आहे तर ते त्याचं करेक्ट आन्सर आहे. क्वेश्चन नंबर नेक्स्ट, गटात न बसणारा शब्द ओळखा. जर्मनी, इटली, स्पेन आणि अमेरिका. तर मित्रांनो जे काही दुसरं महायुद्ध आहे तर या दुसऱ्या महायुद्धाशी रिलेटेड या चार देशांचा उल्लेख या ठिकाणी केलाय. तर त्यामध्ये पहिले तीन जे देश आहेत तर ते एकामध्ये बसतात, परंतु अमेरिका जो आहे तर तो अमेरिका या गटामध्ये बसू शकत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं करेक्ट आन्सर आहे.
परस्त्रोइका व ग्लासनोस्त हे धोरण डॅश डॅश यांनी मांडले. तर हे परस्त्रोइका आणि ग्लासनोस्त हे जे काही धोरण आहे तर ते मिखाईल गोर्बाचेव यांनी मांडले आहेत. कारण स्टॅलिनची वेगळी पद्धती होती, त्याचबरोबर व्लादिमीर पुतीन जे आहेत रशियाशी रिलेटेड असले, तर मार्शल झुकॉक जे आहेत तर यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्य आहेत, परंतु जी काही धोरण यांनी मांडलेली आहेत तर ते मिखाईल गोर्बाचेव यांनी मांडले आहेत. म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. प्रश्न आहे चोवीसावा, म्हणजेच आपल्या सेटनुसार वेगळ्या पद्धतीचा सिक्वेन्स येऊ शकतो, तर तो तुमचा एनपीटी व सीटीबीटी हे जे काही डॅश संबंधीचे करार आहे तर ते अण्वस्त्राशी रिलेटेड करार असल्यामुळं हा पर्याय क्रमांक दोन त्याचं करेक्ट आन्सर आहे. भारतीय संरक्षण दलाचे सर्वोच्च प्रमुख हे राष्ट्रपती असतात. अतिशय सोपा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आला होता. गृहमंत्री, प्रधानमंत्री, संरक्षण मंत्री हे त्याच्याशी रिलेटेड आहेत, परंतु प्रमुख जे आहेत तर ते राष्ट्रपती, म्हणजे तिन्ही दलाचे प्रमुख राष्ट्रपती असतात. त्यामुळे पर्याय क्रमांक एक त्याचं करेक्ट आन्सर आहे. पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित विधेयकाचा समावेश अर्थविधेयकात होतो? केंद्रशासित प्रदेशाला राज्याचा दर्जा देण्याबाबत हे होऊ शकत नाही. आयकर कर रचना प्रणालीत बदल करायचा असेल तर हे त्याच्यामध्ये अर्थविधेयकामध्ये समावेश होऊ शकतो. संविधान दुरुस्ती होऊ शकत नाही आणि नवीन शैक्षणिक धोरण हे वेगळ्या पद्धतीचे धोरण आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन जे आहे तर ते या आर्थिक अर्थविधेयकामध्ये ते त्याच्याशी रिलेटेड होऊ शकतं किंवा त्याच्याशी रिलेटेड ते आहेच. नागरिकांना बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण देणारा आदेश म्हणजेच हे बंदी प्रत्यक्षीकरण आहे. काही जणांना परमादेश वाटू शकतं, परंतु ते त्याचं करेक्ट आन्सर होऊ शकत नाही. राज्य शासन डॅश बरोबर विधानसभा आणि स्थानिक शासन, म्हणजे राज्य शासन ही विधानसभेचं कारभार पाहते, तर स्थानिक शासन हे कशाशी रिलेटेड आहे? तर विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा का महानगरपालिका? तर महानगरपालिकेशी स्थानिक शासन हे रिलेटेड असतं, म्हणून महानगरपालिका म्हणजे पर्याय क्रमांक चार जे आहे तर ते त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणते कार्य जिल्हाधिकारी करीत नाहीत? तर त्यामध्ये पर्याय दिले चार, जिल्हा परिषदेच्या सभांचे अध्यक्षपद भूषवणे, निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे, सभाबंदी, संचारबंदी आवश्यकता भासल्यास जाहीर करणे आणि शेतसारा गोळा करणे. तर ह्याच्यामध्ये जे काही करेक्ट आन्सर आहे ते पर्याय क्रमांक एक आहे, कारण जिल्हा परिषदेच्या सभासद सभांचे जे काही अध्यक्षपद आहे तर ते जिल्हाधिकारी भूषवित नाहीत, कारण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतो आणि तिथेच त्या सगळ्याच्या म्हणजे आपण जेव्हा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचे कार्य पाहतो तेव्हा जिल्हा परिषदेच्या सभांचे अध्यक्षपद भूषवणे हे तिचं कार्य आहे. जर समजा अध्यक्ष उपस्थित नसतील तर उपाध्यक्ष त्याच्या त्या सभांचे अध्यक्षपद भूषवितात, परंतु जिल्हाधिकारी त्याचं अध्यक्षपद भूषवित नाहीत. आणि त्याचबरोबर याच्याशी अजून मला दुसरा कन्फ्युजन वाटणारा जो काही दुसरा चौथा पर्याय आहे शेतसारा गोळा करणे, तर हे देखील त्याच्याशी हे कार्य ते करत नाहीत, त्याच्यामध्ये येऊ शकतं. परंतु त्याच्यामध्ये जेव्हा आपली एम महाराष्ट्र टीईटीची जी काही आन्सर कीज आहेत आणि त्यांना योग्य किंवा क्रमप्राप्त असलेले जे काही उत्तर आहे तर ते त्याच्याशी देतील, तेव्हा आपण त्याच्याशी जे आता कन्फ्युजन आहे ते आपलं दूर होणार आहे. परंतु मला वाटतं ह्याचं करेक्ट आन्सर एक आणि चार याच्या पैकी असू शकतं, परंतु आपण सध्याच्या घडीला आपण एक पर्याय क्रमांक एकच अभ्यासूया किंवा तेच तुम्ही करेक्ट पकडायचं आहे. त्याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक. मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची डॅश डॅश समिती करत आहे किंवा करते, तर ती परिसीमन समितीच करते हे आपल्याला ज्ञात आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. कारण निवड समिती, मतदान समिती, वेळापत्रक हे वेगवेगळे म्हणजे जे काही आयोग आहेत निवडणूक आयोग, तर त्या निवडणूक आयोगाचे वेगवेगळे कार्य आहेत, परंतु मतदारसंघ निर्माण करण्याचे जे काही कार्य आहे तर ती परिसीमन म्हणजे हा लोकसभेचा मतदारसंघ, विधानसभेचा मतदारसंघ, तर विधान विधानसभा असल्याच्या नंतर काही विधानसभा ही एका जिल्ह्यात असून ती लोकसभेच्या वेगळ्याच ठिकाणी असतात, तर हे त्याच्याशी रिलेटेड आहे आणि हे परिसीमन समितीचं कार्य त्या ठिकाणी आहे आणि ते परिसीमन समिती ते कार्य करत असते, म्हणून त्याचं पर्याय क्रमांक चार. अभयारण्य म्हणजे डॅश डॅश. आता या ठिकाणी पहिला क्रमांक जो आहे पर्याय, जेथे अरण्याच्या वाढीस मुक्तता दिली जाते हे त्याच्याशी रिलेटेड होऊ शकतं, परंतु जेथे मानवाला सुरक्षितता दिली जाते हे अभयारण्याच्याशी रिलेटेड होऊ शकत नाही. जेथे प्राणी पक्षी मुक्तपणे संचार करतात, असा जर विचार केला आपण की प्राणी पक्षी हे आकाशामध्ये देखील मुक्तपणे संचार करू शकतात, काही ठिकाणी त्याचा थोडासा दुर्घटना होऊ शकतात, परंतु त्यानंतर चौथा पर्याय दिलाय की जेथे मानवाला प्राण्यांच्या हिंसेपासून अभय मिळते, तर पहिला सॉरी दुसरा आणि चौथा ह्याच्याशी रिलेटेड नाहीच आहे, पहिला आणि तिसरा ह्याच्याशी रिलेटेड आहेत, परंतु पहिला जो आहे म्हणजे पर्याय क्रमांक तीन जे आहे जिथे प्राणी आणि पक्षी मुक्तपणे संचार करतात तर हे बरोबर आहे आणि अरण्याच्या वाढीस मुक्तता दिली जाते हे त्याच्याशी गौण उत्तर आहे, म्हणजे त्याच्यानंतरच ते उत्तर ठरू शकतं, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. कोणत्याही प्रदेशात अधिक केंद्रीकरण झाले असल्यास शासन विकेंद्रीकरणाचे धोरण स्वीकारते, कारण त्यामध्ये पर्याय दिलेत एकाच प्रदेशाचा विकास सर्वाधिक व्हावा, दुसऱ्या प्रदेशात मुबलक जागा उपलब्ध असते आणि लोकसंख्या सर्वत्र समान वितरित होण्यासाठी आणि सर्व प्रदेशांचा आर्थिक विकास होण्यासाठी, तर पर्याय क्रमांक चार जो आहे तर तो याच्याशी करेक्ट रिलेटेड आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. लोकसंख्या वाढ नगण्य असणे याचा अर्थ डॅश डॅश आहे. जन्मदर जास्त मृत्यूदर कमी होऊ शकत नाही, कारण जन्मदर जास्त झाला आणि मृत्यूदर जर कमी झाला तर लोकसंख्या वाढीचं नगण्य प्रमाण नाही तर ते जास्त प्रमाण जे आपण मोजू शकत नाही, तर एवढ्या पद्धतीने ते लोकसंख्या वाढ होऊ शकते. जन्मदर कमी आणि मृत्यूदर कमी हे त्याच्याशी रिलेटेड करेक्ट आहे. आणि स्थलांतर मायग्रेशन झाल्यामुळे लोकसंख्या ही कमी होते, परंतु एका ठिकाणची कमी झाली तर एका ठिकाणी वाढणारीच आहे. त्यानंतर साक्षरता दर कमी करणे हे त्याच्याशी रिलेटेड होऊ शकत नाही, पण पर्याय क्रमांक दोन जे आहे जन्मदर कमी आणि मृत्यूदर कमी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन. प्रश्न आहे चौतीसावा, प्रादेशिक विकासास खालीलपैकी कोणता घटक जास्त पूरक असतो ते लिहा. त्यामध्ये सुगम नद्या, चांगली नैसर्गिक बंदरे, प्राकृतिक घटक आणि नैसर्गिक साधन संपत्ती व लोकसंख्या. तर पर्याय क्रमांक चार जे आहे तर ते करेक्ट आहे, कारण प्राकृतिक घटक नैसर्गिक घटक आहेत, चांगली नैसर्गिक बंदरे आहेत, परंतु त्या ठिकाणी लोकसंख्या नाही किंवा त्या ठिकाणी कामगार नाहीत, तर त्या ठिकाणी जो प्रादेशिक विकास आहे तर तो होऊ शकत नाही. किंवा खूप सुगम नद्या आहेत परंतु त्या ठिकाणी त्या नद्यावर जे काही नदीजोड प्रकल्प असतील किंवा त्या ठिकाणी असलेली जी काही वाहतूक असेल तर ते करण्यासाठी लोकसंख्या नसेल तर त्या ठिकाणी प्रादेशिक विकास होऊ शकत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक चार जो आहे तर तो करेक्ट आहे. मंडई बागायती शेतीला ट्रॅक फार्मिंग असे म्हणतात, कारण त्यामध्ये चार जे काही पर्याय दिले तर त्याच्यामध्ये दोन कन्फ्युज करणारे आहेत. उत्पादनांचा एक आधुनिक प्रकार आहे हेही होऊ शकतं, परंतु उत्पादनाचा म्हणण्याच्या ऐवजी जर शेतीचा एक आधुनिक प्रकार आहे असं जर म्हटलं असतं ट्रॅक फार्मिंग म्हणजे जो काही एखादा पर्वताचा भाग आहे आणि त्या उतरत्या ठिकाणी आपण त्याचे ट्रॅक करून किंवा जे काही फ्लोटिंग करतो तर तशा पद्धतीची जी काही फार्मिंग केली जाते, शेती केली जाते, तिला ट्रॅक फार्मिंग म्हणतात. म्हणून या ठिकाणी उत्पादनाच्या ऐवजी जर शेती हा शब्द दिला असता तर त्याचा पर्याय क्रमांक एक करेक्ट ठरला असतं. परंतु जो काही पुढचा पर्याय दिलाय, शहराला ट्रकद्वारे भाजीपाला पुरवला जातो, एक पिके शेतीतील उत्पादन असते आणि ट्रकद्वारे शेतमाल बंदरात पोहोचवता येतात. म्हणजे एक, दोन आणि चार हे पर्याय जे आहेत तर ते थोडेसे रिलेटेड आहेत, परंतु पर्याय क्रमांक आपला जो आहे तर तो एक हे करेक्ट आन्सर आहे. मग संदिग्ध मध्ये दोन सुद्धा दिले, त्यामुळं जेव्हा उत्तर आन्सर की येईल, उत्तर पत्रिका येईल, उत्तर तालिका येईल तेव्हा आपण त्याचा आन्सर बघूया, पण तात्पुरत्या स्वरूपामध्ये पर्याय क्रमांक एक हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. भूप्रदेशाचा उतार, उंची व उठाव समजण्यासाठी डॅश डॅश ही सर्वोत्तम पद्धत समजली जाते. चिन्ह पद्धत, छाया पद्धत, समुच्चय रेषा पद्धत आणि बेंचमार्क पद्धत. तर पर्याय क्रमांक तीन जे आहे समुच्चय रेषा पद्धत हेच करेक्ट आन्सर आहे, कारण या समुच्चय रेषा पद्धतीच्या नुसार पद्धतीच्या मदतीने या समुच्चय रेषा पद्धतीच्या मदतीने आपण भूप्रदेशाचा उतार, उंची आणि उठाव समजू शकतो आणि ते ज्ञात करू शकतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे करेक्ट आन्सर आहे. ब्रिटिश युनिट पद्धतीमध्ये एका इंचाला तीन मैल या शब्दाप्रमाणेच अंक प्रमाणात होणारे रूपांतर पुढीलपैकी कोणते? तर एकास त्रेसष्ट हजार तीनशे साठ नाही होऊ शकत, एकास तीन लाख सोळा हजार आठशे हे पण नाही होऊ शकत, एकास एक लाख नव्वद हजार म्हणजे आपण जर मैलमध्ये आपण त्याचं डिवाय डिवायडेशन करायला किंवा त्याचं रूपांतर करायला तर ते पर्याय क्रमांक तीन जे आहे तर ते त्याचं करेक्ट आन्सर आहे का एकास एक लाख नव्वद हजार झिरो ऐंशी म्हणजे आहे तर ते त्याचं करेक्ट आहे. अग्निजन्य खडकात खनिज संपत्ती विपुल असते, पण महाराष्ट्रात सर्वत्र खनिजांचे साठे आढळत नाहीत, कारण अग्निजन्य खडकात खनिजे सर्वच क्षेत्रात आढळत नाहीत. महाराष्ट्राचा बराच भाग दख्खनच्या ढालीच्या प्रदेशाने व्यापला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन जे आहे तर हे त्याचं करेक्ट आहे, कारण ढालीच्या प्रदेशाने महाराष्ट्राचा बराच दख्खनचा भाग हा त्याने व्यापलेला आहे, म्हणून त्याचं जे काही अग्निजन्य खडक आहेत तर ती खनिज संपत्ती विपुल असते आणि महाराष्ट्रामध्ये ही सर्वत्र खनिजांचे साठे आढळत नाहीत. हे पर्याय क्रमांक दोन त्याचं करेक्ट आन्सर आहे. खालीलपैकी कोणत्या मार्गाने जाताना आंतरराष्ट्रीय वारसा ओलांडावी लागेल ते सांगा. त्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच असे मार्ग दिलेले आहेत आणि त्यामध्ये जे काही पहिला आहे दोन, तीन, चार म्हणजे मुंबई, लंडन, वॉशिंग्टन, कॅलिफोर्निया, Mumbai, Singapore, Sydney, Rio de Janeiro आणि कोलकाता, दिल्ली, लंडन आणि न्यूयॉर्क या तीन ठिकाणी आपल्याला ओआर रेषा ओलांडावी लागते. म्हणून पर्याय क्रमांक एक जे आहे ते त्याचं करेक्ट आन्सर आहे. पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते त्या स्थितीला उपसूर्य म्हणतात आणि जेव्हा जास्तीत जास्त अंतरावर असते तेव्हा अपसूर्य म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक एक हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. सुवेज कालवा अतिशय महत्वाचा आहे, कारण आपला सुवेज कालव्याचे जे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत तर त्यामुळे वेळ आणि अंतर याची बचत होते. म्हणून पर्याय क्रमांक तीन जे आहे तर त्याचं करेक्ट आन्सर आहे. पृथ्वीच्या गाभ्याचे तापमान साधारणतः सूर्याच्या पृष्ठीय तापमाना इतकेच असते, म्हणून पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे. भारतात अंतर्गत जलमार्ग विकसित झाले नाहीत, कारण अनेक नद्या या हंगामी आहेत आणि त्या हंगामी नद्या असल्यामुळे काय होतं की जर समजा आपण अंतर्गत जलमार्ग विकसित केला तर पावसाळा किंवा हिवाळ्यापुरतं चालू तर उन्हाळ्यामध्ये तिथं ट्रॅफिक जॅम्स किंवा बाकीचे सगळे घटक जे आहेत तर त्या ठिकाणी होऊ शकतात. म्हणून पर्याय क्रमांक चार, अनेक नद्या या हंगामी आहेत म्हणून भारतात अंतर्गत जलमार्ग विकसित झालेले नाही. जगातील सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आर्क्टिक महासागरासाठी सायबेरियन भागात आढळतो, कारण हा समुद्र सपाटीपासून कमी उंचीवर आहे. हा प्रदेश मैदानी असून अनेक नद्यांचा त्रिभुज प्रदेश आहे आणि हिवाळ्यातील गोठलेल्या नद्या व पाण्याचा निचरा होऊ शकत नाही. हे त्याचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक तीन. आणि येथे जलवाहतुकीची पर्याय मार्ग नाही, म्हणजे तीन पर्याय जो आहे तर तो करेक्ट आहे. समताप रेषा उत्तर गोलार्धात वक्र व कमी अंतरावर असलेल्या पाहावयास मिळतात, कारण येथे समताप रेषांचा जो काही अंश आहे हा कमी असतो, बरोबरच आहे. आणि येथे जलभागापेक्षा जमिनीचा भाग अधिक आहे आणि येथे अक्षांश कमी अंशाचे आहेत, म्हणून पर्याय जे काही दोन आणि तीन दिले आहेत तर ते बरोबर आहेत. म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. जेव्हा प्रदेशाचे क्षेत्रफळ कमी असते व लोकसंख्या जास्त असते तेव्हा लोकसंख्येची घनता डॅश डॅश असते, म्हणजे जास्तच असणार आहे. कारण एका वर्गामध्ये समजा चाळीस विद्यार्थी बसवले तर त्याच ठिकाणी आपण जर साठ बसवायला लागलो तर त्या ठिकाणी घनता जी जी आहे ती काय होऊ शकते की जास्त होऊ शकते. म्हणून पर्याय क्रमांक चार जो आहे तो करेक्ट आहे. विषुववृत्तापासून तीस अंशीय कोनापासून अक्षवृत्त अंतरावर उत्तर अमेरिका खंडातील डॅश डॅश हे स्थान येते, तर त्याचं करेक्ट आन्सर आहे न्यू ऑर्लियन्स हे स्थान त्या ठिकाणी येते. पण पर्याय क्रमांक तीन. बेसॉल्ट हा अग्निजन्य खडक आहे, पर्याय क्रमांक एक. पुढीलपैकी तर हे जे दाखवलं होतं ती ग्रेयार्ड ज्याला आपण स्मशानभूमी म्हणतो, तर म्हणून पर्याय क्रमांक चार आहे, तर ते त्याचं करेक्ट आन्सर आहे. मसुरी हे थंड हवेचे ठिकाण उत्तराखंड मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. खंड विखंडन ही कायिक विदारण ज्याला आपण बायोलॉजिकल किंवा फिजिकल म्हणतो तर ती कायिक विदारणाचं उदाहरण आहे, म्हणून ही पर्याय क्रमांक तीन. माहिती तंत्रज्ञानाचा उद्योग सिलिकॉन खोऱ्यात उत्तर अमेरिकेत कॅलिफोर्निया आहे, तर सिलिकॉन पठार भारतामध्ये डेक्कन म्हणजे दख्खन या ठिकाणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. दशकातील शतक म्हणून औद्योगिक दृष्ट्या प्रगती गाठणारा जगातील देश चीन म्हणून ओळखला जातो आणि त्यानंतर जपान, म्हणून पर्याय क्रमांक एक.
आफ्रिकेतील केपटाऊन ते कैरो हा सर्वात लांब लोहमार्ग असून डॅश डॅश सरोवरामुळे खंडित झाला आहे आणि त्या ठिकाणी आफ्रिकेमध्ये फक्त व्हिक्टोरिया हेच एक करेक्ट सरोवर आहे, मग पर्याय तीन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. भारतातील सेवानिवृत्तीचे सरासरी वय साठ आहे तर जपानमध्ये पासष्ट आहे, मग पर्याय क्रमांक चार. फिल्म उद्योग हा चित्रपट उद्योग कोणत्या श्रेणीच्या व्यवसायात अभ्यासला जातो? तर तो तृतीयक श्रेणीमध्ये आहे, पण पर्याय क्रमांक तीन. स्थल निर्देशक नकाशात पक्की वसाहत कोणत्या चिन्हाद्वारे अभ्यासली जाते? तर ती दोन पर्याय जो पर्याय दाखवलेला आहे तर त्याच्यामध्ये दाखवतो पर्याय क्रमांक दोन. डॅश डॅश हवेची बाष्पधारण क्षमता अधिक असते, तर उबदार हवेची जी काही बाष्पधारण क्षमता आहे तर ती सर्वाधिक असते, म्हणून पर्याय क्रमांक चार. शेवटचा सेकंड लास्ट क्वेश्चन, उष्णता व बाष्प यांचे वहन करण्यास हवामानातील वारा हा घटक महत्वाचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. आणि शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे ते ओळखा. तापमान समताप रेषा बरोबर आहे, हवेचा दाब समभार रेषा, समुद्राची क्षारता समगाह रेषा चूक आहे, समुद्र सपाटीपासूनची उंची समोच्चता दर्शक रेषा, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. तर मित्रांनो, हा जो काही दहा नोव्हेंबर रोजी दुसरा पेपर झालेला होता टीईटीचा, तर त्यामध्ये एकूण दीडशेच प्रश्न होते आणि त्या दीडशे प्रश्नापैकी जी काही ओपन कॅटेगरी आहे तर त्यासाठी नव्वद मार्क आणि अदर कॅटेगरीज आहेत तर त्यांच्यासाठी ब्याऐंशी मार्क घेणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमधून जो काही प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आले होते तर मानसशास्त्राचा जर घटक सोडला तर बाकी सर्व प्रश्न हे सोपे विचारण्यात आले होते. त्यामध्ये गणित आणि विज्ञान हा जरी विषय आपण अभ्यासला जरी या ठिकाणी नसला तर त्या देखील वाचल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की गणित आणि विज्ञान म्हणजे मॅथ अँड सायन्सचे टीचर आहेत तर त्यांना त्याचं सोल्युशन करत असताना लक्षात आलं असेल की जी काही प्रश्नपत्रिकेची काठिण्य पातळी जी होती तर ती अतिशय कमी म्हणजे सोपी होती. म्हणजे इझी, मीडियम अँड हार्ड जसं आपण जर आपण या तीन विभागामध्ये आपण त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर ते पहिला प्रकार जो आहे तर इझी मध्ये, तर हे दोन्ही प्रकारचे टीईटीचे पेपर पहिल्याच प्रकारामध्ये येतात कारण त्याची काठिण्य पातळी अतिशय सोपी होती. फक्त अवघड भाग जो होता तो बालमानसशास्त्राचा, कारण बालमानसशास्त्रामध्ये आपण अभ्यास केल्याच्या नंतर त्याच्या व्याख्या किंवा त्यानंतर त्याच्या उपपत्त्या किंवा त्या ठिकाणी असलेले जे काही तत्ववेत्ते आहेत तर यांचा अभ्यास केल्याच्या नंतर या ठिकाणी जी काही अगोदरच्या प्रश्नपत्रिकेशी रिलेटेड आपण कंपॅरिझन बघितलं तर आजचा जो काही पेपर झाला तर त्याच्याशी थोडासा घटक जे आहे तर ते अतिशय सखोलपणे विचारण्यात आले होते किंवा डीपली त्यामध्ये विचारण्यात आलेलं होतं, कारण मानसशास्त्राचा भाग त्या ठिकाणी दोन्ही पेपरमध्ये अवघड होता. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.